आपण पाहत आहोत IndianewsR7, भारताचा आवाज.
पत्रकार चषक 2025 क्रिकेट सामन्याचे उद्घाटन. पत्रकार क्रिकेट क्लबच्या पुसदच्या वतीने आयोजित पत्रकार चषक 2025 या क्रिकेट सामन्याचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते नारळ फोडून व नाणेफेक करून करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार निलय नाईक हे होते. 10 जानेवारी 2025 रोजी पार पडलेल्या या उद्घाटन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, गटविकास अधिकारी संजय राठोड, डॉक्टर सतीश चिदरवार, वकील संघाचे सचिव वीरेंद्र राजे, प्रज्ञापर्वाचे माजी अध्यक्ष विठ्ठल खडसे, सोनी ऑटोमोबाईलचे संचालक धनंजय सोने तसेच भाजपा व्यापारी संघाचे उपाध्यक्ष रवी ज्ञान, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अनिल चेंडकाळे, ज्येष्ठ पत्रकार दिनकर गुल्हाने, ललित शेता तसेच दीपक महाडिक, सामाजिक कार्यकर्ते विजय भेलके, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश भोसले, रवी तायडे, लिकायत अली पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. सामन्याच्या उद्घाटनानंतर सरपंच संघ आणि नगर परिषद शिक्षक संघ यांच्यात पहिला सामना खेळवण्यात आला. नगर परिषद शिक्षक संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सामन्याची सुरुवात राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या गोलंदाजीने तर माजी आमदार निलय नाईक यांच्या फलंदाजीने झाली. सामन्यापूर्वी राष्ट्रगीताने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. पहिल्या सामन्यात नगर परिषद शिक्षक संघाने निर्धारित षटकात 69 धावा केल्या. मात्र सरपंच संघाने अवघ्या 4 षटकात विजय मिळवत आव्हान सहज संपुष्टात आणले. सामन्यानंतर मंत्री इंद्रनील नाईक यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या आणि आयोजकांचे कौतुक करत पुढील कार्यक्रमासाठी रवाना झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष निलय नाईक यांनी खेळाचा आनंद घेत पत्रकार क्रिकेट क्लबच्या यशस्वी आयोजनाबद्दल विशेष कौतुक केले. अशा स्पर्धेमुळे खेळाडूवृत्ती जोपासली जाते असे नमूद करत भविष्यातही अशा भव्य आयोजनासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार व पत्रकार क्रिकेट क्लबचे मार्गदर्शक बाबाराव उबाळे यांनी केले. स्वागत व प्रास्ताविक विनय राठोड यांनी केले तर आभार प्रदर्शन पत्रकार क्रिकेट क्लबचे कार्याध्यक्ष बाबा खान यांनी मानले. 4 दिवस चालणाऱ्या या सामन्याचे आयोजन यशस्वी करण्यासाठी पत्रकार क्रिकेट क्लबचे अध्यक्ष मारुती भस्मे, सचिव विजय नखाते, उपाध्यक्ष विनय राठोड तसेच कार्याध्यक्ष बाबा खान, प्रकाश खिलारे, सन्माननीय सदस्य मोबसिन शेख, हनीफ शेख, राजू सोनुने, अनिल चव्हाण पाटील तसेच विनोद गारोळे, लक्ष्मण कांबळे, पवन चव्हाण पाटील, शब्बीर शेख तसेच मार्गदर्शक बाबाराव उबाळे, अनिल ठाकूर आणि रवी देशपांडे यांनी अथक परिश्रम घेतले. पत्रकार चषक 2025 ही स्पर्धा खेळाडूंमध्ये नवचैतन्य निर्माण करणारी ठरली आहे. IndiaNewsR7साठी सोहेल चव्हाण.